Audio Jungle.
Death झाली आहे अशी असा रिपोर्ट मॅजिस्ट्रेटने दाख दाखल केलेला आहे. पहिला रिपोर्ट आलेला आहे, अजून त्याच्यातले अनेक रिपोर्ट त्याच्यामधले यायचे आहेत अशी परिस्थिती आहे. कस्टोडियल डेथ झाल्यामुळे एक्झिक्युटिव्ह जे आहे हीच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. या अगोदर एक्झिक्युटिव्ह जे आहे, शासन जे आहे, हेच सगळ्या केसेस चालवतं अशी असणारी परिस्थिती आहे. कायद्यामध्ये सुद्धा कस्टोडियल डेथ याच्या संदर्भातलं नेमकं काय करावं हे ब्लाइंड आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. एकच प्रोव्हिजन त्या ठिकाणी आहे की एकदा कस्टोडियल डेथ झालं की ज्या मॅजिस्ट्रेटनी असताना कस्टडी दिलेली असते त्यांनी त्याची इन्क्वायरी करावी आणि त्याची इन्क्वायरी करून त्यांनी असणारा रिपोर्ट दाखल करावा अशी असणारी परिस्थिती. दुर्दैवाने शासन म्हणजे एक्झिक्युटिव्ह त्या रिपोर्टवरती असणारा निर्णय घेते, पण कस्टोडियल डेथ ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी शासन निर्णय घेऊ शकत नाही, कारण का शासनच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा मुद्दा आम्ही वारंवार हाय हायलाईट केला होता. नव्या बी एन एस आलेलं जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंच समोर एक रिट पिटिशन त्या ठिकाणी त्याच्या आईच्या वतीने, सूर्यवंशीच्या आईच्या वतीने दाखल करण्यात आलेली आहे. तिला या काही दिवसामध्ये मेन्शन करून त्याला असणारा बोर्डावरती घेण्याचा आहे. त्या संदर्भातली असणारी चर्चा ही मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी करण्यामध्ये आलो होतो. याचं कारण की कायदा सायलंट आहे. एकतर असेंब्लीने त्या संदर्भातला कायदा पुढे घेऊन जावावा की एक्झिक्युटिव्ह एकदा आरोपी आलं की मग त्याच्यामध्ये कोण चालवणार, कोण एफ आय आर दाखल करणार, कोण इन्क्वायरी करणार, या संदर्भातला निर्णय झाला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सध्या हा प्रश्न आम्ही असताना कोर्टाच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे आणि तात्पुरता का होईना आम्ही अपेक्षा ही धरतो की त्याच्या आईच्या वतीने ती रिट पिटिशन दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रेटच्या रिपोर्टमध्ये डेथ ड्यू टू बीटिंग हे एक्सेप्ट करण्यात आलेलं आहे, मान्य करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तीनशे दोनचा गुन्हा आणि त्याच्याबरोबर उरलेले गुन्हे हे कोण दाखल करेल, कोण चालवेल या संदर्भातलं त्या याचिकेमधला निर्णय होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. या संदर्भातली असणारी चर्चा माझी मुख्यमंत्र्यांबरोबर.
नाही, आज त्या
की होम सेक्रेटरी असेल, ही कलेक्टिव्हली त्याच्यातले असणारे आरोपी आहे. याचं कारण की मारणारा जो आहे तो तिथला असणारा पोलीस जरी वेगळा असला तरी तो एक्झिक्युटिव्ह ह्या कॅटेगरीमध्ये येतो आणि त्याच्यामुळे शासनच आरोपी आहे असं त्याच्यामधलं आहे. त्याच्यामुळे शासन ज्यावेळेस आरोपी होतं त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे जुन्याही सी आर पी सीमध्ये नव्हतं आणि आता असणारं नवीन बी एन एस आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी असणारी परिस्थिती आहे की आम्ही हायकोर्टाला सांगून त्याच्यातला एक मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे.
His bite sir Hindi to be continue.
Somnath Suryavanshi की कस्टोडियल डेथ ये मैजिस्ट्रेट रिपोर्ट में मंजूर कर ली गई है, लेकिन कानून जो है उसके आगे क्या करना चाहिए, साइलेंट है, ऐसी एक परिस्थिति है. वो साइलेंट इसलिए है क्योंकि एग्जीक्यूटिव जो है, सरकार जो है, वही आरोपी कस्टोडियल डेथ में हो, होती है और इसलिए आगे क्या करना इस पर मेरे ख्याल से कोई संदेश आज तक किसी ने नहीं दिया है. एक ह्यूमन राइट कमीशन की जो है एक गाइडलाइन है, लेकिन वो गाइडलाइन है और दूसरा कुछ है नहीं. इसलिए आज मुख्यमंत्री से उस पर वार्तालाप हुई, बात हुई, बातचीत हुई और उस वार्तालाप और बातचीत के बाद हमने कहा कि यह ये इंक्वायरी कैसी होनी चाहिए, क्योंकि मैजिस्ट्रियल इंक्वायरी जो है वो डिटेल इंक्वायरी नहीं होती है, वो एक ऊपर की इंक्वायरी होती है, टेंटेटिव इंक्वायरी होती है. डिटेल इंक्वायरी होना जरूरी है. ऐसी एक परिस्थिति, वो डिटेल इंक्वायरी कौन करेगा? दूसरा जो है, जो इंक्वायरी करने वाला अधिकार जो अधिकारी जो है वो अधिकारी किसके कंट्रोल में होगा, किसको रिपोर्ट करेगा, इस पर मैं समझता हूं कि कानून जो है वो कोई मार्गदर्शन नहीं करता है. और इसलिए मुख्यमंत्री से इस बात पे बातचीत करने के लिए हम आए थे और सोमनाथ सूर्यवंशी की मा, माता जी की ओर से एक नागपुर बेंच में रिट पिटीशन पेश किया गया है, जिसमें इन चीज़ों की बातचीत करते हुए ये एफ I R दर्ज करना और जो पुलिस अधिकारी है उस पर तीन सौ दो का मुकदमा कैसे चलाना, इस पर मेरे ख्याल से फैसला.
सर.
ती आतापर्यंत मिळालेली आहे. त्या माहितीप्रमाणे असताना इलेक्शन कमिशन असेल किंवा इलेक्टोरल ऑफिसर असेल महाराष्ट्राचे, यांनी आम्ही जे असणारे आरोप केलेले आहेत गैरव्यवहाराचे, त्या संदर्भातला अजून रिप्लाय आलेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मध्यंतरी हे मॅटर ज्यावेळेस कोर्टा कोर्टासमोर होतं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की त्यांचा रिप्लाय आला चांगली गोष्ट आहे, त्यांचा रिप्लाय आला नाही तरी आम्ही पुढच्या तारखेला हिअरिंग करू. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्या ते हिअरिंग चालू होईल असं मला वाटतं.
सर, काँग्रेसचे नेते.
नो कमेंट. सीबीआयने सुशांत सिंगच्या संदर्भातली असणारी जी आहे क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे आणि या क्लोजर रिपोर्टला असताना नारायण राणे यांनी असताना विरोध केला अशी असणारी परिस्थिती आहे.
हां हां.
हं.
तर ह्या ह्या हा विरोधाभास आहे की नारायण राणे हे केंद्राचे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर.